नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश पाटील, M P Marathi टेक्निकल कॉर्नर या चॅनेलवरती सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे बांधकाम कामगार योजनेविषयी माहिती. भारत सरकारने महाराष्ट्र बांधकाम कामगार योजनेसाठी पोर्टल सुरू केलेले आहे, ज्याचा उद्देश राज्यातील कामगारांना आर्थिक मदत देणे आहे. महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांना या योजनेद्वारे आर्थिक सहाय्य मिळू शकते, परंतु त्यांनी प्रथम महा B O C W dot in पोर्टलवरती नोंदणी करणे आवश्यक आहे. या पोर्टलचा वापर करून व्यक्ती महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावरून ऑनलाईन सहाय्यासाठी अर्ज करू शकतो. या-, यामुळे राज्य सरकारकडून देण्यात येणाऱ्या आर्थिक मदतीचा लाभ घेण्याची संधी आहे. तुम्ही महाराष्ट्रातील कामगार असाल तर तुम्हाला सरकारची आर्थिक मदत घ्यायची असेल तर कृपया करून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनेलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ होतील सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, व्हिडिओला चालू करू. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओ आपण आता चालू करू. चला मित्रांनो, पाहू आपण काय काय स्कीम आहे याच्यामध्ये ती. मित्रांनो, हा एक जी आर बांधकाम कामगार योजनेचा महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील नोंदणीत बांधकाम कामगार लाभार्थ्यांसाठी गृहोपयोगी वस्तू संच वितरण योजनेस मंजुरी देण्याबाबतचा हा जी आर आलेला आहे महाराष्ट्र शासनाचा. त्याच्यामध्ये प्रस्तावना काय दिलेली आहे, इमारत व इतर बांधकाम या व्यवसायात काम करणाऱ्या बांधकाम कामगारांना संबंधित आस्थापनाचे काम पूर्णत्वास आल्यावर रोजगारासाठी नवीन बांधकाम जिथे सुरू होते तेथे स्थलांतरित व्हावे लागते. अशा स्थलांतराच्या ठिकाणी त्यांना नव्याने निवास, पाल्याचे शिक्षण, आरोग्यविषयक समस्या व भोजन याबाबत जुळवून घ्यावे लागते. त्यांना दैनंदिन भोजन तयार करण्यास सहाय्य व्हावे म्हणून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई यांनी दिनांक सत्तावीस दहा दोन हजार वीस रोजी बैठकीत राज्यातील मंडळाचे दहा लक्ष नोंदणी सक्रिय बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तू संच वितरण करण्याबाबतचा ठराव पारित करण्यात आला होता. मित्रांनो, सदर ठरावाच्या अनुषंगाने महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम काम कामगार कल्याणकारी मंडळातील नोंदणीत लाभार्थी बांधकाम ज्यांची नोंदणी सक्रिय आहे, मित्रांनो महत्त्वाचं आहे, कामगारांच्या गृहोपयोगी वस्तू संच वितरण योजनेस मंजुरी देण्याबाबत शासनाच्या विचारधानीत होती मित्रांनो. तर त्यानंतर मित्रांनो, शासन निर्णय काय आहे, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ अंतर्गत नोंदणी इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी ज्यांची नोंदणी सक्रिय आहे यांच्यासाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने गृहोपयोगी वस्तू संच वितरण करण्याचा योजनेस शासन मंजुरी प्रदान करण्यात येत आहे. मित्रांनो, याच्यामध्ये योजना आणि अटी आणि शर्ती काय आहेत ते पाहू आता. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ अंतर्गत नोंदणीकृत असलेला बांधकाम कामगार ज्यांची नोंदणी सक्रिय आहे या योजनेस लाभार्थी राहणार आहेत मित्रांनो. त्यानंतर दुसरा आहे मित्रांनो, नोंदणी इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी ज्यांची नोंदणी सक्रिय आहे यांनी विहित नमुन्यातील मागणी अर्ज प्रा प्राधिकृत सहाय्यक कामगार आयुक्त, जिल्हा कार्यकारी अधिकारी, आणि सरकारी का कामगार अधिकारी, उपजिल्हा कार्यकारी अधिकारी यांच्याकडे भरून दिल्यानंतर गृहोपयोगी वस्तू संच पुरवण्यात येतील मित्रांनो. जिल्हा स्तरावरील सहाय्यक कामगार आयुक्त, जिल्हा कार्यकारी अधिकारी आणि सरकारी कामगार अधिकारी, उपजिल्हा अधिकारी तसंच योजने समन्वय अधिकारी आणि नोडल अधिकारी राहतील. गृहोपयोगी वस्तू संचामध्ये खालील वस्तूंचा समावेश आहे मित्रांनो. इथे पहा, गृहोपयोगी संचातील वस्तू काय काय आहेत ते सांगतो मित्रांनो. पहिला आहे ताट, त्याच्यामध्ये चार चार नग भेटणार आहे तुम्हाला. वाटे आहेत त्याच्यामध्ये आठ नग, पाण्याचे ग्लास चार आहेत. त्यानंतर मित्रांनो पातेले झाकणासह एक आहे, पातेले झाकणासह एक, परत पातेले मित्रांनो झाकणासह एक, म्हणजे असे तीन पातेले भेटणार आहेत. त्यानंतर मोठा चमच भात वाटप करिता एक आहे, मोठा चमच वरण भाताकरिता एक, पाण्याचा जग दोन लिटरचा एक, मसाला डबा सात भाग, डबा झाकणासह चौदा इंचाचा एक, डबा झाकणासह म्हणजे एक डबे आहेत तीन, एक एक भेटणार आहे. परात आहे, प्रेशर कुकर आहे पाच लिटरचा आणि कढई आहे, स्टीलची टाकी मोठी झाकणासह. एकूण टोटल मित्रांनो तीस भांड्यांचा संच भेटणार आहे, तीस भांड्यांचा संच ह्याच्यामध्ये भेटणार आहे. त्यानंतर आहे नोंदणी इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी ज्यांची नोंदणी सक्रिय आहे त्यांनी गृहोपयोगी वस्तू संच पुरवण्याबाबत ई निविदा पद्धतीचा अवलंब करावा व नोंदणीकृत नामांकित व अनुभवी संस्थेची निवड करावी. गृहोपयोगी वस्तू संचाची निविदा स्वीकृत करण्यापूर्वी गृहोपयोगी वस्तू संचामधील वस्तू वस्तूंच्या दर्जाची शासन मान्य प्रयोगशाळेकडून तपासणी करून घ्यावी. वस्तू व सेवा कर, जी एस टी वगळता पॅकिंग, पुरवठा, वाहतूक, साठवणूक, विमा, वितरण, बायोमेट्रिक फोटो, मनुष्यबळ पुरव पुरवठा इत्यादी सर्व खर्चांचा गृहोपयोगी वस्तू संचाच्या दरामध्ये समावेश राहील मित्रांनो. त्यानंतर गृहोपयोगी वस्तू संचातील वस्तूवर मंडळाचं नाव नक्ष नक्षीदारपणे व कोरीवपणे होणे अनिवार्य आहे मित्रांनो. त्यानंतर आहे नोंदणी इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी ज्यांची नोंदणी सक्रिय आहे यांना गृहोपयोगी वस्तू संच प्राप्त झाल्यानंतर सरकारी कामगार अधिकारी, उपजिल्हा कार्यकारी अधिकारी हे कामगार उप उपायुक्त, मुख्य अधिकारी अधिकारी यांना पोचपावती सादर करतील. कामगार उपायुक्त यांनी सरकारी कामगार अधिकारी यांच्याकडून पोचपावती प्राप्त झाल्यानंतर देयकाची अदायगी अदायगी करण्याचा प्रमाणपत्रासह महाराष्ट्र व इमारत व इतर बांध बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई यांना अहवाल सादर करावा. त्यानंतर कामगार आयु उपायुक्त, उपमुख्य अधिकारी म्हणजे अधिकारीच यांच्याकडील प्रमाणपत्रासह अहवाल प्राप्त झाल्यानंतर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ देयकाची अदायगी ठरेल. त्यानंतर दहावा आहे गृहोपयोगी वस्तू संच वितरित करताना नोंदणीत इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी यांचे छायाचित्र काढणे व बायोमेट्रिक पद्धतीने बोटाचे ठसे घेणे अनिवार्य राहणार आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर आहे गृहोपयोगी वस्तू संच वितरणाकरिता जिल्हा कार्यालयाशी संपर्क साधून संच वितरण शिबिर म्हणजे कॅम्प आयोजित करण्यात येतील मित्रांनो. गृहोपयोगी वस्तू संच पुरवठा करण्याची कार्यवाही मंडळाने विहित केलेल्या कालावधीत पूर्ण करावी. पुरवठ्याचा कालावधी वाढविण्यास मान्यता देण्याचे अधिकारही मंडळास राहतील मित्रांनो. त्यानंतर तेरावा आहे गृहोपयोगी वस्तू संच वितरण योजनेसाठी येणारा खर्च मंडळाकडील जमा उपकर निधीमधून भागविण्यात यावा.
हा शासन निर्णय मित्रांनो महाराष्ट्राच्या W W Maharashtra dot G O V या संकेत स्थळावर उपलब्ध आहे मित्रांनो. नंतर मित्रांनो तुम्हाला नव्वद दिवसाचे जे प्रमाणपत्र असतं त्याचा फॉर्म आहे हा. ग्रामपंचायत, महानगरपालिका, नगरपंचायत, नगरपालिका, नगर परिषद यांच्यामार्फत बांधकाम कामगारासह मागील वर्षात नव्वद दिवस किंवा अधिक दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र आहे मित्रांनो. इथं तुम्हाला जावक क्रमांक टाकायचा आहे आणि जावक दिनांक. त्यानंतर इथं तुमचा पासपोर्ट साईजचा फोटो होतो मित्रांनो, ते इथं टाकायचं आहे. आणि इथं ग्रामपंचायत, महानगरपालिका, नगरपंचायत इथं नाव टाकायचं आहे, तुमचं अधिकाऱ्याचं नाव टाकायचं, पद टाकायचं, तुमचं जे पद आहे ते, तालुका टाकायचा आहे आणि पिनकोड. मित्रांनो तुमच्या तालुक्याचा जो पिनकोड आहे इथं टाकल्यानंतर खाली आहे इमारत व इतर बांधकाम कामगार रोजगार विनियम व सेवा शर्ती. मित्रांनो अधिनियम एकोणीसशे शहाण्णव व महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार नियम दोन हजार सात अन्वये बांधकाम कामगार लाभार्थी म्हणून खाली नमूद बांधकाम कामगारास नाखा बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करण्यासाठी नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र देण्यात येत आहे. इथं बांधकाम कामगाराचे नाव येणार आहे, कामगाराचा पत्ता येणार आहे, वय येणार आहे, वर्ष येणार आहे, गाव, तालुका, जिल्हा आणि इथं पिनकोड. त्यानंतर इथं तुमचा मोबाईल नंबर येणार आहे आणि कामाचा प्रकार तुमचं काय असेल ते इथं टाकायचं आहे. त्यानंतर कामगाराचे सध्या कामाचे ठिकाण म्हणजे जिथं तुम्ही काम करता तिथं इथला पत्ता टाकायचा मित्रांनो, गाव, पिनकोड, दिवाचे वे दिवसाचे वेतन म्हणजे जे तुमचं दिवसाला पगार आहे तो इथं टाकायचा आहे. आणि तिथं नमूद बांधकाम कामगाराची नियुक्ती काय आहे ते इथं दिनांक टाकायचा आहे. आणि मागील वर्षात बांधकाम कामगारांनी नव्वद दिवस किंवा त्यापेक्षा अधिक काम केल्याचा तपशील इथं लिहायचा आहे. इथं तुमचा ठेकेदार जो कोण आहे म्हणजे ठेकेदार ठेकेदार म्हणजे तुमचा जो मालक कोण आहे त्याचं इथं नाव सर्व टाकायचं आहे. त्या ठेकेदाराचा मालकाचा पत्ता, त्या कामाचा कालावधी कधीपासून आला आणि त्याच्या ठेकेदाराची सही इथं मित्रांनो द्यायची आहे आणि प्रा अधिकारी सही व शिक्का इथं घ्यायचा आहे मित्रांनो तुम्हाला. त्यानंतर मित्रांनो प पत्र ई महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळी मुंबई यांचा हमीपत्र आहे मित्रांनो. तिथं खाली काय दिलेलं आहे, मी खाली सही सही करून लिहून देतो किंवा देते. मी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदणी असून माझा नोंदणी क्रमांक इथं टाकायचा मित्रांनो. आणि मी प्रमाणित करतो किंवा करते की माझ्या कुटुंबातील टिंबटिंब व्यक्ती आहे व्यक्ती महाराष्ट्र व इतर इतर बांधकाम कार कामगार कल्याणकारी मंडळात नोंदणीत आहेत, त्यांची नावे, नाते, नोंदणी क्रमांक पुढील प्रमाणे. इथे तुम्हाला नाव, नातं काय आहे ते सर्व इथे नोंद करायचं मित्रांनो. मी प्रमाणित करतो किंवा करते शासनाच्या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत वितरित करण्यात येणाऱ्या वस्तू तीस नग म्हणजे ते भांड्यांचा संच आहे संच आहे तीस नगाचा, तो मला सुस्थितीत प्राप्त झाले असून माझ्या व्यतिरिक्त माझ्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीचा या योजनेचा लाभ मिळाला नाही किंवा त्या घेणार नाहीत. त्याचप्रमाणे मला सदर संचाचे दुबार वाटप झालेले नाही. भविष्यात असे आढळून आल्यास होणाऱ्या कायदेशीर कारवाई वसुलीस मी व माझ्या कुटुंबातील सदस्य जबाबदार राहतील.
हा मित्रांनो असं लिहून द्यायचं आहे. इथं दिनांक टाकायचा, लिहून देणारे सही, नोंदणी क्रमांक आणि इथं मोबाईल नंबर द्यायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी बांधकाम कामगाराविषयी थोडक्यात माहिती दिली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.